मावशी, आत्या, काका, 160, 160.
पाळण्याचा 100 रुपये.
100 100.
रुपयाला रिक्षा चालवून चालवून दोन चैनी केल्या, अजून दोन
आपण काय प्यायला आलोय?
तर मंडळी, आम्ही आलो आता मोजिटो पियाला.
काय काय प्यायला?
मोजिटो. यार मंडळी, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर मंडळी, तुमचा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Hiten Thakur vlogs. तर मंडळी, आज आहे 14 डिसेंबर 2024, दत्त जयंतीचा आजचा दिवस आहे. तर मंडळी, आपले दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा यात्रा भरलेली आहे आणि तीच यात्रा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन या व्हिडिओमध्ये. तर चला आता तिकडे जाऊया आणि काय काय यात्रेत आहे नक्कीच बघून येऊया. आता जास्त गर्दी असेल, जास्त मला काढायला भेटला नाही, तर मी एक एक शॉट घेईल यात्रेचा. पूर्ण ना, आपण डायरेक्ट NI जवळशी जाऊया, सगळ्यात पहिले तिथं जाऊया, त्याच्यानंतर बघूया आपले मित्र वगैरे भेटतील, मग त्यांच्यासोबत आपण चालत राहूया. तर चला आजचा ब्लॉग पूर्ण बघा, नक्की मजा येईल. ब्लॉग बघत राहा. चॅनलला जो कोण नवीन असेल त्या चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला ब्लॉग बघा, आरामात बघा, काय घाई नाही. काय काय हॅपी दिवाळी बोलते काय? हॅपी दिवाळी.
या साईडला सगळे पाळणे आहेत, आकाश पाळणा वगैरे. आकाश पाळण्यात बसू आपण, थोडीशी गर्दी कमी झाल्यावर. बघा गेला आणि नियो, अरे नियो चाललोय पाळण्यात बसायला चाललोय. हर्षू घरी आहे ना, आली ती नाही बोलते, सोबत तन्वी होती पण नाही बोलते. माईक आहे बघ इथं लावलंय माईक. चल जातो पुढं, पुढच्या दिशेला वाटचाल करतो. <laughs> या साईडला बघू शकता सगळी पाळणी लागली आहे. हो
होशील होशील.
काय होईल?
फेमस.
नक्की नक्की.
One day.
काय नक्की काय तुझं?
One day definitely.
<laughs> आता बोललो नव्हतं. <laughs> ए नवीन घेतलास? आया आया, गपचूप गपचूप, सांगस पण नाही. हा काय कुठला? 15 आहे. काय नाही, बकवास आहे. 15च आहे.
बारिश आहे रे.
कडलिम पैसे का बारिश आहे ये आयला काय
वया भरल्या शाळेच्या, वया भरल्या.
बघ बघ आता शूट मध्ये घे.
बघ बबलू प्रणव भेटला आणि आपला क्रिश
बिग फॅन, बिग फॅन सर.
हा असं प्रणव
प्रणव प्रणव बोललो. काय मग काय यात्रेत काय बघता?
काय बोला, सगळं बघायला आलोय आम्ही.
पाळणं ना
हो, पालनाच बघायला आलोय.
पालनात बसायचं आहे पण रेट खूप जास्त आहे, पटला नाही.
किती आहे?
100 रुपये बोलतात, खूप जास्त आहे.
काय नाही, 4-5 दिवसात
अरे
अरे
यायचं.
एवढा शेठ माणूस घेऊन आलाच ना बोलते 50.
मी कुठे शेट, तो शेट आहे.
काय नाही भाई, बसवा भाई, तुम्ही मोठे लोक.
काय मी बघ, मी गरीब आहे, मी स्पॉन्सरला आणलाय सोबत.
तुम्ही युट्यूबवर आहे, तुम्हीच बसायला पाहिजे त्याच्यात.
<laughs> मी स्पॉन्सर आणलाय भाई.
हा, मग टेन्शन नाही.
तुम्ही भाई मोठे ब्लॉगर आहे, ब्लॉगर.
Subscribe to his channel,
भाई काय काय
subscribe to his channel.
सकाळ प्राइस. चला पुढे जाते.
Okay,
चला
Big fan, big fan.
भेटूया नंतर.
कुठं?
कुठे पण भेटू.
हे नाही बाबा, रील स्टार नाही.
तो तुझा तिथे स्पॉन्सर उभा आहे त्याच्या इथे.
चला हे साईडला सगळी दुकान आहेत. आता एक्सप्लोअर करायचा टाइम आहे पण गर्दी जाम असल्यामुळे आम्ही तुम्हाला एकदम जवळची नाही दाखवत आहे, लांबची.
आमच्या वहिनीसाठी घे इथे ना, आमच्या वहिनीसाठी घे.
हा घे घे, वहिनींसाठी घेऊ आपण, तुमचे माझ्या वहिनींसाठी. काय ते?
काय समजते भाई,
<laughs> चल चल चल,
नको मार खाल्ला उचल भाई.
मी नाही तू या ना बस. काय काय बोलते उरणची पब्लिक मस्त ना?
पब्लिक बरोबर मस्त आहे.
यात्रा कशी आहे?
यात्रा एकदम झकास.
चला एक नंबर यात्रा. मित्रांनो शॉप दाखवण्याचा प्रयत्न करते, आता जवळची नाही दाखवू शकत, जाम पब्लिक आहे, जाम गर्दी आहे, पण जेवढं दाखवीन तेवढं बघा. आपला भाऊ जिथं जाईल तिथं जाईन मी, कारण आजचा स्पॉन्सर माझ्या या व्हिडिओचा तोच आहे. हा भावे हो बोलून काम नको झालो. एका कॅमेरा जाऊ दे. माय गॉड,
हे कपडे विकायलाच बाय.
हा गेम खेळायचा का? आम्ही खेळलेलो ना, 350 रुपये हारून गेलेलो. आयुष्यामध्ये रिअल गन नाही यूज करू शकत, म्हणून बघा इथं फुगं फोडायला येतात.
बघितलं ह्यो एक त्यातला एक आहे ह्यो.
असू दे, आम्ही ना तुझी माणसं.
कामाला लावलेले गेली माझी
अरे यार याचे तोंडात असतात. चला पुढे चला. नाही नो नो नो, मी टाकीन. हो टाकीन टाकीन.
आई शपथ, आपला कसला आपला टाइम आहे का?
खूप घेतलं.
ये आहे का?
अरे दोघंच आलोय, लवरच नाही दोघांची.
का?
भायाचा फुगोटा घ्यावा लागते बघ, काय करशील? नाही भैया, बरोबर नाही? तुम्हारी शादी हुई?
बरोबर बरोबर. ए सैफू भाई, big fan to you, I am big fan. College वगैरे मस्त.
ब्लॉग में आएगा तू. भैया की शादी हुई है,
भैया की शादी हुई है, असू दे चल.
हमारी नहीं हुई है. हम 5 वर्षाशी येऊ, 5 वर्षाशी येऊ आम्ही डायरेक्ट जोरप्यात.
काय ए आली आली तुमची पब्लिक.
ह्यो आमचा दुबईचा शेठ, दुबईचा शेठ.
दुबईचा
चालत आलं
दुबईला रिक्षा चालवते,
आतला आतला
दुबईला रिक्षा चालवते भाई, एवढा कमवतोय ना.
दुबईला रिक्षा चालवून चालवून 2 चैनी केल्या, अजून 2 करायच्या नाही. बाकी आहे बाय.
बेस्ट लेट आहे. होईल होईल सगळं होईल.
बायकोसाठी
काय होईल.
एक 40 एक 50.
चलो चलो.
त्याला गरज नाही, 4-5 हिंडवते नुसते पोर.
चलो ये.
गोरी बोलताना आलाच करा बेलेला.
चालेल, चला गर्दी झाली, चला. हा नक्की नक्की. चल आता उद्या येणार आहे साखरपुड्याला, नक्की भेटू उद्या. चल यावेळी नसेल बहुतेक.
पाय दुखून झालं आमचं. शिर्डीला 8 दिवस चाललोय. आता पाळण्यात बघायला आलोय, बसायला आलोय आम्ही. पाळण्यात ना जर पडलो बिडलो तर सरकारी बुक करा आम्हाला, खाटा बुक करा, तिथं केस पेपर काढा, डायरेक्ट ऍडमिट. आणि आता अनिकेत पाटील आमचा
नाही
अनिकेत पाटील मॅन जातोय.
शेठ माणूस आम्हाला पाळण्यात
त्याला नाव लक्ष
पाळण्यात बसवणार आहेत आता आम्हाला.
कोण ये शेठ? अनिकेत शेठ.
शेठ आणलं आम्ही.
कुठल्या पाण्यात बसणार तुम्ही सांगा, तुम्हाला सगळे पाण्यात बसवतो आम्ही.
कुठले पाळण्यात?
तुम्हाला पाहिजे पाण्यात बसू. आकाश पाण्यात बसायचं आहे का? आपण वरून ब्लॉक काढू आकाश पाण्यात बसू.
चालेल, चला. ऐका ना, आपली मॅच बीच का झाली? कसली मॅच?
भेटलेला मला काय भिजला माझ्या.
त्याचे कुशीन बॉल लागलाय तो ना येवाचा आता.
आता यात्रेची मजा घे.
चला नाकवा भेटला आपल्याला आता. लाईनीन उभा आहे. किती वेळ झाला?
आता 5 मिनिटं झाली, आता यायला लागेल.
ये याच्यात बसते आम्हाला आकाश पाळण्यात बसायचा.
आकाश पाळण्यात कुठले पण पाळण्यात जा, 100 रुपये.
100 रुपये तिकीट.
कुठले पण जा, 100 रुपये, 100 रुपये,
100 रुपया. चालेल मग बस.
हा हा चालेल चालेल. भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ओके, धन्यवाद धन्यवाद. करतील करतील, माझे बोलणार नाही पण तुझे बोलणार नक्की करतील. चालेल चल, असं सपोर्ट राहू दे बोलू सगळ्यांचा.
सपोर्ट करा.
चालेल चल, भेटला मला. तू आहेस कुठं? चल मी चाललोय, येतोस? चल शपथ चाललोय, ये. चला मस्त कौशिकनी सोय केलंय आता.
फुकट पाळण्यात बसू. फुकटचं पाळणं.
कसे बसवतात एका वेळी? दोघं दोघं.
हा
आता बघू, आता काय माहित नाही, तर चौघ बसवतात तिघ बसवतात.
काय बोललाय तो? तिघा ना कोण आहे तो दादा?
चौघ पण बसू घे, आपलाच आहे तो, आपली पालणी आपलीच आहे.
आपलाच आहे पाळणा, आपलाच आहे.
आपला शेट आहे बसवणारा, आपल्याला काय.
शेठ आहे. अरे गर्दी आहे म्हणून आपण सोमवार मंगळवारी परत येऊ पाहिजे होतं.
हा नाही, आता गर्दीतच मजा आहे भाई.
आणि यात्रेचा टाइम थोडा माहोल वेगळा असतो.
आणि सगळे
हो ते तर आहे.
मग
सगळे सगळे यात्रेत आपण सगळे पाळण्यात बसू पाहिजे होतं, पण सोमवार मंगळवारी आता गर्दी आहे शिका.
ओके, पण आता बसूया आपण.
हा आता बस चला आकाश पाळण्यात
आकाश पाळण्यात जाम गर्दी आहे.
जाम गर्दी आहे.
आईला
इकडं बघा इकडं,
कचरा कचरा,
पण आम्ही एकच पाळण्यात दाखवू तुम्हाला.
कारण आम्हाला तोच फुकट भेटलाय.
नाही फुकट नाही, येड्या पैसे भरलेत.
चला आपण एक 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 टप्पा पुढे.
पण आपल्याला एंट्री तर भेटली ना लगेच.
तुला कॉल करते मी, उरणची यात्रा आहे,
कसली फुल आहे बघा पब्लिक, एक नंबर.
यात्रा आहे उरणची.
श्री कोण?
फायनली आपण
अंतिम
अंतिम अंतिम टप्पा पार करणार आहोत थोड्याच वेळात आणि सुखाचे क्षण घेणार आहोत.
थोड्याच वेळात काय
सुखाचे क्षण घेणार आहोत.
फुकट मध्ये.
फुकटमध्ये.
हा हा, ये याची कोणची?
स्पॉन्सर बाय याची कृपा,
कौशिकची.
कौशिकची कृपा.
100%.
100%.
चला आता पाळण्यात बिलण्यात बसू. जे कार्यासाठी आलेलो ते कार्य आता पूर्ण
म्हणजे संपूर्ण
होतंय. चालेल, चला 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 चला. चार चार हम चार आ गए.
चल एंट्री मार.
मारली एंट्री काय?
बाबा इथे
इथून बस.
ए, ना ना काय? ए निलेश पास नाही. आई मला ए आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली पावली आगरी या लोकाना गो आगरी. ए बाबा, अरे याला बसवा गर्दी आईच्या गावात.
फाटलेली आहे.
ए वाटाणे उडू नको टना टना कसं उडू नको टना टना. ए बाबा पाय टना टना तुझं बोंबलशील टना टना. पालक बिलण्यात बसलीस? हाय काय एकदम सिरियस? खरंच पैसे ना काय ना भैया, गिरवी ठेवतोय आयफोन. ई बघ भैया गरीब आहे.
चालेल.
आता ससरास बनवतोय त्याला नाही.
काय?
सगळ्यांना फ्री मध्ये बसवल.
आम्ही फ्री मध्येच बसून आलो.
ब्लॉगर म्हणून आणि आम्हाला पण बसवल.
नाही नाही, ही बघ वलकीवर बसून आलोय फ्री मध्ये.
असं का? आमची ओळख करून दे.
हो.
आला शिर्डीशी.
एक मिनिट, शिर्डीशी आलो सुखरूप एकदम आलोय. शिर्डीशी आलोय सुखरूप आलोय एकदम.
बस मी पण गेलो यंदा, आमचीच नाही गेलो, केगावर नाही गेलो.
तुम्ही गेलता शिर्डीला? हो. केगाव मधनं. तू पण गेलतास ना?
मी नाही गेलो. एक के झाले, कॉंग्रॅच्युलेशन भारी.
धन्यवाद धन्यवाद बाबा.
सेल्फी
झालं एवढा नको. हे आपली ट्रिप बी बघा, प्लॅन करा काहीतरी.
दरवेळी हे ट्रिप बघा, हे ट्रिप बघा, पुढे कधीच नाही काय.
अरे
हे भाई
हेमांगीला बोललेलो मी.
कोण आहे मग?
तिचं नाव हेमांगीच आहे ना?
कोण आहे?
अलिबागला घर कोणचं आहे?
हेमाक्षी.
हिमाक्षी. आई शपथ ब्लॉग बघेल ती मला शिव्या देत असेल. चालेल चल चल.
चला चला, बाय बाय, घेऊन जायला.
हे फेमस फेमस करंजाचा फेमस व्यापारी, करंजाचा फेमस व्यापारी.
करंजाचा फेमस सेलर व्यापारी.
अबू मावशी आत्या काका 160 160 160.
हे ऑफ नाही काय पियुष? ऑफ नाही काय? नो होलसेल नाही. घरान सजवायला घेतस.
150ला दोरी. नीचे 150 रुपये दोरी, 150 रुपये दोरी, 150 रुपये.
तो काय
किती
130 130
130 नको, घेऊन दे.
येऊन दे. चला पुढं. नाही जाणार. बंकज आहे, बंकज आहे बाजूला घेऊन चल. चला चला, दत्ताच्या देवलात आलो आपण. दत्त मंदिर. आज दत्त जयंती आहे. आपण गेलो नव्हतो देवलात, सकाळी जाऊन आलतो, पण मगाशी यात्रा असल्यामुळे आत्ता आपण आलोय. आणि हे बघा एक नंबर. घेतो घेतो 2 मिनिट. तर आलो. श्री गुरुदेव दत्त. बघू शकता आपण देवलात आलो आणि डेकोरेशन बघा हनुमंताचं मस्त. जय श्रीराम. चला जय श्रीराम. इथून बाहेर पडूया.
पालखी बघा, दत्त जयंतीची मस्त पालखी निघले आणि वाजत गाजत चालले भजनांसोबत. चला कुठची हाय बघितले तुम्ही आपले
100% एक नंबर होते, भारी ब्लॉग होते.
शिर्डीचे 9 दिवस बघितले, मजा कसे वाटले?
100% 9 दिवस.
धन्यवाद. साईराम. चला तुम्हाला कसे वाटतात? बिझी आहेत तू? ओके <laughs> चला साईराम बाय. काय घेतलात का नाही? Okay <laughs> bye.
आपण काय प्यायला आलोय?
तर मंडळी आम्ही आलो आता मोजिटो पियाला.
काय काय प्यायला?
मोजिटो. मी पण मोजिटो पिईल, तुम्हाला पण मोजिटो पाचीन.
ये मग आपल्याला 1 2 3 4 4 मोजितो.
केलीस कधी तंदुरी कुकरच्या शिट्टी काढून?
काय बोलतात त्याला?
कोण?
मोजितो बोलतात.
मोजिटो.
हा.
हा तू शिकवला. दादा भेटलाय. काय घेतलास?
काय
आम्ही तुझ्या इथंच चाललोय मम्मीचा फोन आणायला. आता मम्मीचा फोन आवेड्यात राहिले ना, तो आई घेऊन गेला, ते तिथं चाललो.
मम्मीचा फोन म्हणजे?
काय घेतला?
एक आयलायनर बस.
बस. काय दादा काय नाही घेतलास?
अरे सगळा माझा, सगळं तिथंच आहे.
अयो चालेल, काहीच नाही, फक्त व्हिडिओ काढले.
तुम्ही काय काय शॉपिंग केली?
आता चाललोय.
तुम्हाला आता उरणच्या यात्रेत व्हिडिओ काढून कसं वाटलं?
माझा अनुभव खूप चांगला होता, फक्त पब्लिक जास्त होती.
आता कट असल्या माणसांना
आता मी चाललोय तुमच्या घरी, इथं आईचं मम्मीचा मोबाईल घ्यायला.
आमच्या घरी येत आहे.
बाय.
मम्मी घरी आलेली आहे?
नाही आवेडत होती ना, तर मोबाईल राहिला तर मोठे आई हो
मग आता उद्या येणार
बस झालं आता, व्हिडिओ बंद कर, बस झाली.
येणार आहे उद्याचा. चला इथंच एंड करूया.
उद्या भेटू का परत पुण्यात?
पहिल्या घे आता.
आपल्याला नागावातले सगळे आपले शिर्डीचे ब्लॉग बघितले ते आपले सगळे. कसं वाटलं तुम्हाला?
छान एकदम.
तुम्हाला आवडले ब्लॉग शिर्डीचे?
सर्व ब्लॉग बघितले आम्ही.
दादा तू तर आलताच लास्टच्या दिवशी, खूप मजा आली.
हो मग खूप मजा आली शिर्डीत, मग जाम भारी. पाय पण लास्टच्या दिवशी एक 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 किलोमीटर चालून पाय जाम दुखले, पण या मित्रांनी चांगलं सहकार्य केलं.
<laughs> नक्की नक्की. चला आवडला, तुम्ही ओळख दाखवलीत, खूप बरा वाटला. चला बाय बाय बाय.
शुभरात्री.
तुमच्या इथं चाललो आता.
चल घरी.
चला वहिनी, बाय.
चला घरी.
आता 11 वाजत आलेत.
काय?
आता 11 वाजत आलेत, मार्केट संपलेलं आहे. कोणी आता सगळे जाण्याच्या स्थितीत आहेत.
जाण्याच्या स्थितीत आहेत.
स्थितीत आहे.
चला मग आपण सुद्धा निघूया.
आपण पण निघूया.
चालेल, चला.
चला. स्थितीत राहण्या मराठी एवढा शब्द.